फासावर लटकेपर्यंत आम्ही गप्प नाही बसणार. कुणी बाकीच्यांनी बांगड्या भरल्या असतील, आम्ही नाही.
सर, मला सांगा, कुठेतरी बीड जे आहे तर आता बीडचा अ, ब- बिहार होतोय का, बीड जिल्हा बदनाम होतोय, याच्याकडे तुम्ही कसे पाहता?
हे बघा, ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे, ही दुर्दैवी घटना झाली आहे, त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे. पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असत आणि आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सगळ्या जगामध्ये ह्या विषय जातो. आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो, मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पुण्याला जातो, तिकडं बीडहून बीडचे तुम्ही म्हणलं, बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात, दोन पा पावलं मागं सरकतात. म्हणजे अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीनं, वास्तविक आमची जबाबदारी काय? बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, अहो, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. आम्ही जबाबदारीनं पु- आम्ही चेहरा आहेत, लोकांचा चेहरा आम्ही आहेत, ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे. ही गोष्ट जी काय आहे, बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार झालाय, हे पिढ्याना पिढ्या पुढच्या ज्या काय आहेत, एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे. ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे.
पण तशा स्वरूपात तशा तशा स्वरूपाचे व्हिडिओ पण
नाही, मला नाही सांगता येणार ते. जे कोण तुम्ही म्हणताय मला की बीडचा बिहार होतोय, ते असं नाही आहे. माझं म्हणणं आहे, बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणारं.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं म्हणतात दोन जातीतला वाद.
कुठल्या कोणत्या जातीचा वाद राहिला आता? मराठा वंजारा वाद नाही. हे गुंडगिरी, दहशत, लोकांचं करप्शन, प्रचंड जमा झालेली संपत्ती आणि दिवसा ढवळ्या मारले जाणारे माणसं, याची लढाई आहे. कशाची जातीची लढाई आहे? अरे संतोष देशमुखचं झालं, आता महादेव मुंडेचं प्रकरण आलं ना, कोणती जात आणि कोणती पात राहिली? यांना कळतंय का कशाचा जात आणि कशाचा पात मानतात? जातीवाद बितीवाद काय नाही. हे गुंडशाही झुंडशाहीच्या विरोधातली. आणि हे जे आका बाका हे तयार झालेत ना, हे सगळे फासावर लटकेपर्यंत आम्ही गप्प नाही बसणार. कुणी बाकीच्यांनी बांगड्या भरल्या असतील, आम्ही नाही.